नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया गणपती पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या कार्यक्रमात आपण मुंबईतील वेगवेगळ्या गणेश मंडळांची ओळख करणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत मुंबईतील प्रसिद्ध असलेल्या नवसाच्या अंधेरीच्या राजाचे सेक्रेटरी विजय सावंत यांना. तर सर, आमच्या शोमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर सर, माझा सुरुवातीलाच प्रश्न असा असेल की ह्या गणेश मंडळाची सुरुवात कशी झाली?
या गणेशोत्सव मंडळाची सुरुवात आमचं आझादनगर क्रमांक 2 जे आहे अंधेरीमधलं, ही आमची कामगार वस्ती आहे. इथे गोल्डन टोबॅको कंपनी म्हणजे जी सिगारेट बनवणारी कंपनी, त्याच्या 3 इमारती पहिल्या बनवल्या गेल्या. मग तिकडे तिकडे राहण्यासाठी त्या कंपनीत काम करणारे सगळे कामगार लोक आले. त्या कामगार त्या सगळ्या ठिकाणून वेगवेगळ्या ठिकाणाहून आले होते. मग त्यांना एकत्र यायचं तर कसं काय, का सुरुवात कुठून करायची एकत्र येण्यासाठी? तर गणपती गणेशोत्सव असणार त्यांना लोकांनी सुरुवात केली आणि म्हणलं आपण ह्या गणेशोत्सव साजरा करूया, म्हणजे सगळे आपण एकत्र येऊ आणि कळतील आपल्या लोक आपण एकमेक. आणि मग त्यांनी आपल्या मालकांना सांगितलं GTCच्या की आम्ही असा असा हा उत्सव साजरा करायचा निर्णय घेतला आहे. तर त्यांच्या मालकांनी पण त्यांना सपोर्ट केला, मला काही लागेल त्या सगळ्या गोष्टींची मदत मी करायला तयार, तुम्ही गणेशोत्सव साजरा करा. आणि 1966 साली हा सुरुवात झाली याची उत्सवाला.
तर इस गणेश जी की मूर्ति की खासियत क्या है
इस गणेश जी
और किस तरह की बनाई जाती है?
गणेश जी मूर्ति की खासियत ऐसी है कि ये 9 फीट की मूर्ति है और वैसे ही हमने साँचा बनाया हुआ है मूर्ति का, वैसे के वैसे हमने उस मूर्ति की हर साल एक ही जैसी होती है, उसको अलग अलग नहीं होती है। और उस चीज़ का हमने TM भी किया है, एक ही जैसी रहती है। और उसको तो उसके ऊपर फिर 2.5 किलो का सोने का मुकुट, हीरे जड़ित मुकुट है, उसका उनका जो छत्र है वो चांदी का है। ऐसे सब बात है।
ओके. सर, इस मूर्ति के समय जो मूर्ति बनाई जाती है तब उसकी कुछ यादें, कुछ खास यादें हैं आपके पास?
हाँ, ख़ास यादें ऐसे कि पहले कैसे था, थोड़ा एक ज़माना था, उस टाइम पे मोती की मूर्तियाँ बनाई जाती थी, कांच की मूर्तियाँ बनाई जाती थी। ऐसे वह हमने उस टाइम पे बनाए हुए, उसके बीच में एक टाइम था 20-25 साल पहले, तो उसमें हमने वैसे बनाई है। हम लोग अष्टविनायक गणपति बनाया था, तो उसमें अष्टविनायक के छोटी छोटी मूर्तियाँ और एक बड़ी मूर्ति एक 20 फुट की 18 फीट की बनाई थी। वो उस टाइम की वो भी एक खासियत है। उसके बाद में हमने एक अष्टविनायक जो पालिका गणपति है उसका रिप्लिका तैयार की थी और हमने उस बार सिर्फ चेंज की थी मूर्ति को। और जैसे पालिका गणपति है बल्लाळेश्वर, उनके जैसी वो बैठी मूर्ति बनाई थी. और उस साल बाढ़ आई थी, 92 की बात है ये, 92 की. और उस बाढ़ में हमारा स्टेज जब बहुत नीचे था, तो वो पानी भर गया पूरा और अंदर तक. लेकिन गणपति की जो मूर्ति थी, उनके वो पानी वाला अभी ये पूरा पानी के अंदर चले जाएगी, लेकिन उनके वो जो सोंड होती है गणपति जी की, उनके वहाँ तक आके वो पानी, बारिश रुक गई और पूरा रुक गया. और ऐसी उसकी एक ये भी खासियत है, जब भी लोगों को उसका ज़्यादा ये हुआ. और पूरा मुंबई में ऐसी तो पहले से उनकी खासियत है अंधेरी के राजा की, क्योंकि कामगार बस्ती होने से वहाँ पे और भी स्पेशल स्टील है, मेटल बॉक्स है, ये कंपनी के भी लोग रहते हैं. तो
तर सर, गणपती एकदा मंडळात विराजमान झाल्यावरती लोकांची लाईन लागते, गर्दी वगैरे होते, तर याचं नियोजन वगैरे कसं करता?
आमच्याकडे कार्यकर्ते आहेत, जवळ 500 कार्यकर्ते आमचे स्वतःचे आहेत कॉलनीमधले आमच्या. ते त्यांनाच घेऊन आम्ही याचं नियोजन करतो. म्हणजे जी लाईन, जी माणसं, जे भक्तगण येतात जे दर्शनाला, त्यांच्यासाठी आम्ही पूर्ण क्यू व्यवस्थित बॅरिकेड बांधून त्यांना वरती छत्र टाकून अशी आम्ही त्याच्यात त्यांना पाण्याची व्यवस्था, त्यांच्यासाठी काही अल्पाहार म्हणजे बिस्किट वगैरेची व्यवस्था. तसंच पूर्ण काळजी घेण्याच्यासाठी आपण एक नानावटी हॉस्पिटल आहे, त्याची एक त्यांची व्हॅन ही आपलं ॲम्ब्युलन्स जी कार्डियक व्हॅन त्याला बोलतात, ती कार्डियक व्हॅनमध्ये ते डॉक्टर, एक नर्स आणि एक बॉय अशी 3 टीम असते. आणि इतक्या गर्दीमध्ये कोणाला काही सफोकेशन झालं, काही झालं, तर लगेच आपली ती टीम हजर असते आणि त्यांना लगेच ट्रीटमेंट देण्यासाठी आपल्याकडे ती ॲम्ब्युलन्स आहेत, पण आपल्याकडे स्वतःही आपण जागा उपलब्ध करून दिलेली आहे त्यासाठी.
सर, गणेश मंडळ म्हटलं की वर्गणी आलीच. मग ही वर्गणी तुम्ही कशा पद्धतीने गोळा करता?
आम्ही वर्गणी गोळा करायला कुठे जात नाही. आमच्याकडे जी दानपेटी आहे त्या दानपेटीत येते पैसे येतात. आणि पुन्हा ॲडव्हर्टाइजमेंट आहे आमच्याकडे चांगल्या मोठमोठ्या जिओ आहे, अडाणी आहे, फॉर्च्यून, अशा काही काही आमच्या ॲडव्हर्टाइजमेंटवाले आहेत जे वर्षानुवर्ष आमच्याबरोबर एक चांगले रिलेशन झाल्यामुळे त्यांना त्यांच्या कंटिन्यू असतात. आणि पुन्हा रेडिओ चॅनल आहेत, त्यांच्याकडनं पण आम्हाला काही नसतं. कोणी असे आहेत जे स्पॉन्सर असतात, स्पॉन्सरच्या रूपाने असतात. कोणी म्हणजे आता समजा जो ट्रक आहे आपला मूर्ती ज्या विसर्जनाच्या दिवशी जाणार आहे किंवा येणार आहे, त्यासाठी पण देणारे डोनर आहेत. आणि आमचं सगळी टीम ही जे आता डेकोरेशन जो पार्ट आहे ह्या वर्षी फार मोठा आहे, आपण बनवतो, तुम्ही नंतर सांगेन. त्यासाठी पण जो करणारी जे आहे आर्ट डायरेक्टर, ते पण आमच्या इन हाऊस आहे. सगळी माणसं आमची इन हाऊस असल्यामुळे हे सगळं आम्हाला जे एखाद्याला ते लाख रुपयाला काम करतं, ते आम्हाला 50,000च्या आत होतं आमचं, फॉर एक्झाम्पल.
ओके. मग यावेळेस आपल्या गणेश मंडळाची थीम जी असेल ती कोणत्या आधारित आहे, कोणत्या संकल्पनेवर?
आमचे नेहमी आमचं मंडळ अंधेरीचा राजा हे एक कुठलं तरी मंदिर किंवा एखादं पॅलेस असा घेऊनच आम्ही ती थीम नेहमी एक फिक्स आहे, दोन पॅलेस किंवा मंदिर. तर ह्या वर्षी आपण कष्टभंजन हनुमानजी मंदिर आहे जे गुजरात राजकोटजवळ सालंगपूरमध्ये, त्याची आपण हुबेहूब प्रयत्न करतोय त्याची रिप्लिका उभं करायची. आणि सगळं फायबरमध्ये असतं, आम्ही सगळे फायबरमध्ये करतो. फायबरच्या व्यतिरिक्त POP वापरत नाही. फक्त आमची मूर्ती जी आहे अंधेरीच्या राजाची ती POP, त्याला पर्याय नाही, कारण ते 9 फुटाचे एवढं विसर्जन आहे. तर तशीच्या तशी आपण उभे करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि परत तिथे जे हनुमानजीची मूर्ती आहे ती जवळजवळ 40-45 फुटाची आहे, आपण तशीच 32 फुटाची करतोय फायबरमध्ये. आणि पूर्ण कॉलनीला आपण एक वेगळा फार एक दर्जेदार अशी लायटिंग करणार आहोत. तर लोकांना ते फार तिथे येऊन ते बघायला म्हणजे आणि भक्त त्यांना दर्शन घ्यायला फार उत्सव. ह्या वर्षी आमचं हिरक महोत्सवी वर्ष आहे. एक राहिलं तुम्हाला सांगायला, हिरक महोत्सवी वर्ष आहे म्हणजे डायमंड जुबली आहे. त्या ह्याने आम्ही जर फार मोठ्या प्रमाणात हे ठेवलेलं आहे.
तर सर, तुम्ही म्हणताय की ह्यावेळेस तुमचं डायमंड जुबली वर्ष आहे, तर याचं नियोजन कशा पद्धतीने करणार आहात?
ह्या वर्षी आम्हाला माहिती आहे की 60वा हिरक महोत्सव वर्ष आणि ह्याचं फार माउथ पब्लिसिटी आणि आपल्या सोशल मीडियावर फार त्याची ॲडव्हर्टाइजमेंट झालेली आहे. ह्याचा आम्ही अंदाज घेऊन आम्ही ह्या वर्षी असंही आमच्या दरवर्षी आम्हाला जे फायर ब्रिगेड, फायर फायटिंग आणि जे डिपार्टमेंट आहे, पुन्हा पोलीस स्टेशनचं एक शिस्तबद्ध आणि एकदम सेफ्टी आणि जसे कॅमेरा म्हणजे स्वतःचे आमचे स्वतःचे कॅमेरे हे 30 स्वतःचे कॅमेरे आहेत, त्याच्यामध्ये HD कॅमेरे असे सगळे आहेत. तर ह्या गर्दी होणाऱ्या ह्या अंदाजाने आम्ही ह्या सगळ्यांसाठी जिथे जिथून जिथून आम्ही 4 ठिकाणांहून आमच्या इकडे गणपतीला एंट्री होते 4 गेटने, तर त्या चारही गेटवरून आम्ही हे केलेले आहेत, कॅमेरे CCTV बसवले आहेत. आणि आमचे कार्यकर्ते जी लाईन लागणार, भरपूर मोठी लाईन लागते, जवळजवळ लोकांना 1-2 तास 3 तास लागतात, त्यासाठी त्यांना त्या पाण्याची व्यवस्था, त्यांना चहा पाणी, मेडिकल आणि आमचे कार्यकर्ते हे तिथे उपस्थित असतात. आणि ह्या वेळेला आपण तुम्हाला सांगितलं मी ॲम्ब्युलन्स आणि या सगळ्या सुविधा त्यांच्यासाठी आहेत, त्यांच्यासाठी आम्ही जागा उपलब्ध करून ठेवली आहे. कोणाला काय अचानक सफोकेशन झाले एवढ्या गर्दीमध्ये तर ते आहे. आणि खास म्हणजे काय, आमच्या इथे जो गणपतीचा चरण दर्शन आहे, तर त्यांना चरणापर्यंत दर्शन दिलं जातं. तर त्या चरणापर्यंत दर्शन देताना थोडासा वेळ जातो. लोकांना एवढी रांग असतात, त्याच्यामुळे थोडीशी तो रांगेत एक 15-20 मिनिटाचा फरक पडतो.
हां, माझा तोच प्रश्न असेल पुढचा, की भक्त खूप जण येतात, तर गर्दी वगैरे होत असेल, तर काही मेडिकल सुविधा वगैरे काही उपलब्ध आहे?
मेडिकल सुविधा आपल्याकडे नानावटी हॉस्पिटल आणि स्वतःची आमची ॲम्ब्युलन्स आहे. स्वतःची आमचे नानावटी आपल्याला 15 दिवस हॉस्पिटल जे आहे ते आपल्याला कार्डियक ॲम्ब्युलन्स देते. यामध्ये एक डॉक्टर असतात, एक नर्स असतो आणि एक बॉय असतो. शिवाय आमच्या कॉलनीतले 3-4 मुलं कॉलनीतच राहणारी डॉक्टर झालेली आहेत. ती आपापल्याला आपल्या हिशोबाने तिथे व्हिजिट देतात. त्यांच्याकडे जो वेळ मिळतो त्या येऊन तिथे बसलेले असतात. तर त्यांना काही इमर्जन्सी आली आणि होतंच दरवर्षी 2-2, 2-2 तिघं जणांना काही प्रॉब्लेम येतो, म्हणजे सफोकेशन होतं. मग आम्ही करतो तिथे ॲम्ब्युलन्स त्यांना लगेच ट्रीटमेंट दिली जाते. आपल्या इकडे आपल्या स्वतःचा आपला बँक्वेट हॉल आहे 2 माळ्याचा, 2 फ्लोअरचा. तर तिथे आपण बेड लावून त्यांची व्यवस्था तिथे करतो. म्हणजे काय इमर्जन्सी लागला काय सर्व त्यांचे IV द्यायचा काय आहे सलाईन, तर आपण तिथे त्यांना देऊ शकतो, अशी व्यवस्था त्यांची केली आहे.
Awaaz India Mumbai channel की ओर से Ganpati Bappa Morya. हर घर में जब बाप्पा विराजते हैं तो उनकी आराधना में बस एक ही भावना होती है, भक्ति, सौंदर्य और सेवा। इस वर्ष आइए अपनी भक्ति को महाराष्ट्र भर के साथ बांटे। आवाज इंडिया टीवी लाया है घर घर बाप्पा घर घर सजावट कॉन्टेस्ट। चाहे आपका घर हो या मोहल्ले का मंडल, अगर आपने बप्पा के लिए सजाए हैं कुछ खास तो बस उसका वीडियो हमें भेजिए। सर्वश्रेष्ठ सजावट करने वाले को मिलेगा आवाज इंडिया की तरफ से सम्मान और आकर्षक पुरस्कार। तो आज ही भेजिए अपने गणपति डेकोरेशन का वीडियो इस नंबर पर 8828809648, और साथ में अपना नाम, इलाका और मंडल का नाम भी जरूर लिखें। आपका वीडियो दिखेगा आवाज इंडिया मुंबई चैनल पर और हो सकता है अगला विजेता आप ही बने। सिर्फ यही नहीं, हम आपके प्यारे बप्पा के आगमन से लेकर विसर्जन तक की पूरी यात्रा को अपने आवाज इंडिया टीवी चैनल पर 24/7 दिखाएंगे। तो देर किस बात की है, गणेशोत्सव 2025 में बनिए मुंबई की भक्ति सजावट की पहचान। आवाज इंडिया मुंबई, आपकी आवाज, आपके बप्पा के साथ।
सर, एकदा बाप्पा विराजमान झाल्यावरती भक्तांमध्ये आरतीची उत्सुकता असते, तर त्याचं नियोजन कशा पद्धतीने कराल या काय सांगाल याविषयी?
आमच्या इकडे आरतीसाठी फार लोकं नुसते आम्हाला हे करत असतात, आम्हाला आरती हवी, थोडी 1 मिनिटं अर्धा सेकंद द्या. पण आम्ही काय केलं आहे, कार्यकर्ते असतात. वर्षभर सगळ्या ह्याच्यासाठी ते लोकं कार्य करत असतात आणि त्यांना पण ती हवी असते आरती. मग आम्ही काय करतो, आरती सुरू झाली तर आम्ही एक 10 मिनिटाची आरती ठेवली आणि त्या आरतीचं असं आहे, दुपारची 12:30 आणि रात्रीची 8 वाजता किती किती मोठा VIP आला तरी ती त्याच वेळेला सुरू होते. किती कोणी मोठा VIP असू दे, काही असू दे, त्यावेळेस त्याच वेळेला सुरू करतो, थांबत नाही आरती की अजून 10 मिनटं नंतर 15 मिनिटं असं नाही. आणि ती आरती सुरू झाल्यावर आम्ही सगळे सुरुवात करतो. कोण मानकरी असेल, मूर्तीचा देणारा मानकरी आहे तो मोठा, त्यांना मोठे मोठे ॲडव्हर्टाइजमेंट त्यांना आले असतील तर त्यांच्यापासून ती सुरुवात करतो. आणि मग आम्ही सगळे आमचे कार्यकर्ते आम्ही घेतो, महिला कार्यकर्ते आहेत त्यांना, आणि मग थोडंसं बाहेरचे पण भक्तगण आलेले असतात, त्यांना त्याच्यामध्ये मिळाला तर ते पण घेतात आणि मग असं पीसफुली आम्ही ते सगळ्यांना हे करतो.
सर, बाकीचे सगळे गणेश मंडळ आहेत ते 10व्या दिवशी विसर्जन करतात, पण आपल्या मंडळाची काय खासियत आहे की ते संकष्ट चतुर्थीच्या दिवशी विसर्जित केलं जातं?
ह्या आता मग मी तुम्हाला सांगितलं की आमची ही कामगार वस्ती आहे. जवळजवळ 18 ते 20 बिल्डिंग आहेत तिथे, सगळी कामगाराच्या त्या लोक राहतात. एक 76-78च्या दरम्यान सगळ्या कामगारांचा स्ट्राईक झाला होता. त्या डीपली जाऊ शकत नाही, शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो फक्त ती स्टोरी. तर स्ट्राईक झाला होता, लोकं म्हणजे 6 महिने 7 महिने असा चालला तो. तर त्यावेळी लोकांना आपली घरं भाड्याने देऊन बाहेर गेले इकडे तिकडे, कोण गावी गेलं, कोण भावाकडे गेलं, म्हणजे जॉईंटमध्ये राहिलं. तर त्यावेळेस असं झालं की त्या सगळ्यांनी गणपतीला साकडं घातलं की आमचा हा स्ट्राईक संपू दे आणि आम्हाला सगळे मुलं-बाळं आमची जी असतील ते बाबा शिक्षणाची बाकी आमच्याकडे खाण्याचे पण वांदे झालेले आहेत. मग त्यावेळेला त्या लोकांनी सांगितलं की आम्ही जर ही आमची इच्छा पूर्ण झाली तर तुझी आम्ही 4 दिवस तुला अजून तुझी सेवा करू. आणि मग काय झालं, ते 4 दिवसामध्ये आम्ही काय अनंत चतुर्दशीच्या ऐवजी आम्ही संकष्टी चतुर्थीला त्याचं विसर्जन करतो. आणि ती झाली ती प्रथा पुढे तशीच कंटिन्यू झाली. आमच्या वडिलांनी सुरुवात केली, त्याच्यानंतर एक अजून आम्ही तिसरी पिढी आहोत, तर त्यांनी पण ती कंटिन्यू करून मग आता आम्ही पण तीच प्रथा ठेवली आहे पुढे.
ओके, म्हणजे या गोष्टीमुळे अंधेरीचा राजा हा नवसाला पावतो हे असं सगळे म्हणतात.
हां, हां. ते कामगारांचं सगळंच त्यावेळेला
अच्छा.
सुटला प्रश्न.
तर सर, यावर्षी आपण आगमनाची काय व्यवस्था केली आहे?
यावर्षी आमचं डायमंड जुबली वर्ष असल्यामुळे सगळ्या सगळ्यांना कार्यकर्त्यांनी एकत्र सेम एक कुर्त्याची थीम ठेवलेली आहे, एक टी शर्टची ठेवलेली आहे. तर सगळ्यांनी महिला ज्या मंडळ आहेत, महिला ज्या आहेत त्या नऊवारी साड्या नेसणार आहेत. आणि आम्ही दरवेळेला रात्रीचा गणपती आणतो, ह्यावेळेला आम्ही संध्याकाळचा आम्ही आणणार आहोत. आणि तो संध्याकाळचा त्या वाजत गाजत आणणार आहोत. आणि पारंपरिक पद्धतीने, कुठलेही त्याच्यात डीजेचा प्रकार नाही किंवा असं नाही, एकदम आपला जे पद्धती आहेत मराठमोळे पद्धतीने त्याचं आगमन करणार आहोत.
पारंपरिक.
आणि लेझिम पथक पण असणार आहे त्याच्यात. आणि आपण त्याची नेऊन 24 तारखेला आम्ही आणणार आहोत त्याला, आणि त्याची स्थापना 27 तारखेला करणार आहे.
ओके. सर, विसर्जनाच्या वेळेस तुम्ही म्हणता की संकष्ट चतुर्थीला विसर्जित करतात, तर त्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं जातं याविषयी काय सांगाल?
विसर्जनाचं संकष्टीचं फार मोठं नियोजन आहे, फार मोठं आम्हाला असं आमच्या कमिशनरपर्यंत आम्हाला सगळ्या सूचना मिटिंग होतात, ते आम्हाला सूचना बोलवतात आणि सूचना देतात की एकच गणपती. आणि पूर्ण अंधेरी विभागात आपलं वीरा देसाई रोड आहे, JP road आहे, सीझर रोड आहे, SV road आहे, ते परत JP road मार्गे वर्सोवा जेट्टी पर्यंत विसर्जन होतं. तर फार मोठा तो पट्टा आहे. तर तो विसर्जनाचा आम्ही काय करतो, 10 वाजता आमच्या कॉलनीतनं बाहेर पडतो रात्री. त्याने काय होतं, एक ट्रॅफिक कमी होतं, पोलिसांना पण थोडं मॅनेज करायला ट्रॅफिकला पण बरं पडतं. आणि असा हा काळ आम्ही सगळं स्वागताला लोकं प्रत्येक ठिकाणी म्हणजे 20-20, 15-15, 20-20 फुटावर ह्या स्वागताला उभे असतात. आता आंबोलीचा चर्च आला, मग तिथून SV road आला, ते मार्केटमध्ये आपला मोठं मार्केट ज्वेलर्सवाले आहेत, त्या सगळे लोकं एकदम प्रत्येक दुकानदार हा तिथे स्वागताला मोठमोठे हार घेऊन तिथे उभे असतात आणि पूर्ण खाणं त्यांना वाटप असतं. कोणी त्यांनाही वाटतं की आपला ह्याच्यातनं कोणी उपाशी जाऊ नये. आणि असं करत हा कमीत कमी 18 तास आमची मिरवणूक चालते. आणि त्याच्यासाठी पण आम्ही उपाययोजना केल्या आहेत, म्हणजे जे भक्तगण असतात त्यांचा पण आम्ही इन्शुरन्स केलेला आहे.
ओके.
ह्याच्यात येणार आहे, काय झालं तर त्याला तो इन्शुरन्स दिला जातो भक्तांचा. आणि जसा मंडप आहे आमचा, तिथे पण येणाऱ्या भक्तांचा आपण इन्शुरन्स केलेला आहे.
आणि ही अशी वाजत गाजत आता तो काय होतो, आम्ही जेव्हा काढतो तो अंधेरीकरांचा, सगळ्या लोकांचा तो गणपती होतो, राजा होतो.
हां.
आणि मग तो आपापल्या परीने शिस्तबद्ध पद्धतीने जो तो स्वागत करतो आणि त्याला पुढे पुढे नेत असतो. मग ते शेवटी वर्सोवा गाव आला की पूर्वीपासनं एक अशी पद्धत प्रथा आहे ती आमची, की ते वर्सोवा गावातले लोकच त्याचं आगमनाला घेऊन आतमध्ये घेतात.
ओके.
ते लोक असतात आणि त्यांच्या हस्ते त्याची जी शेवटी आरती होते विसर्जनाच्या अगोदर, ती त्यांच्या गावातल्या भावे कुटुंब आहे वर्सोवातले, त्यांच्या हस्ते ती आरती होऊन मग विसर्जनाला जाते.
सर, एकदा बाप्पा विराजमान झाल्यावरती कोणते सामाजिक उपक्रम किंवा असे कोणते उपक्रम असतील जे तुम्ही राबवतात?
आमच्याकडे स्वतःची आमची जिम आहे, स्वतःची ॲम्ब्युलन्स आहे. पुन्हा आमचं स्वतःचा सभागृह आहेत दोन दोन माळ्याचे आणि आमचे एक बेड नानावटी हॉस्पिटल आहे, त्या नानावटी हॉस्पिटलमध्ये आमची स्वतःची मंडळाची बेड आहे एक स्वतःची कायमस्वरूपी, जी GTC company होती ती अगोदर कामगारांसाठी होती, त्यांनी मग आम्हाला मंडळाला दिली, आम्ही घेतली त्यांच्याकडे आणि ती एक तशी आहे. एक फुटबॉल अकॅडमी आहे आमच्याकडे, ज्याचे कोच हे रेल्वेचे कॅप्टन आणि इंडियाच्या टीमचे गोलकीपर होते असे, आणि त्याच्यामध्ये 6 वर्षापासून मुलं येतात पुढची टीम. ही अशी आमची करायला अशा बरेच विविध कार्यक्रम असतात, उपक्रम मुलांसाठी. आम्ही मुद्दामून खेळाच्या मैदान म्हणजे ते स्पोर्ट्स डे ठेवतो आम्ही जानेवारीमध्ये, सगळ्या वयाच्या, त्यामध्ये महिला पण, महिलांपासून सगळ्यांना आम्ही त्या खेळांमध्ये इन्व्हॉल्वमेंट घेतो. जे 10वी 12वी आणि स्पेशलाइज कशात केलेलं आहे त्यांच्या सगळ्यांचा आम्ही सत्कार करतो.
सर, यंदा गणेश मंडळाचं 60वं वर्ष आहे, तर यावेळेस तुम्ही काय वेगळं असं करणार आहात?
आम्ही वेगळ्या अशा तर बऱ्याच गोष्टी आहेत, पण त्यातलं एक आवर्जून मला सांगावंसं वाटतं की आम्ही एक लोगो बनवला. एक लोगो म्हणजे 60 वर्षाचा कसा असावा, जसं 50 वर्षी पण आम्ही ठेवलं होतं, आम्ही 60 वर्षासाठी पण तसा बनवायला, त्यासाठी आम्ही लोकांना आव्हान केलं की, आणि ह्याचे जे आव्हान केलं तर आम्ही पूर्ण जगभरात केलं, म्हणजे जे आहेत त्यांना सगळ्यांना, आणि त्यामधून 400 लोकांनी ह्याच्यात भाग घेतला.
अच्छा.
ह्या 400 लोकांनी भाग घेतला आणि त्याच्यामध्ये जे दिले होते सगळ्यांनी आपले आपले लोगो, आम्ही साईडवरच मागवलं, आमच्या मंदिरच्या राजा साईडवर सगळ्यांनी ते पाठवले. तर त्या आम्ही त्या 400 सगळ्यांचे लोक आल्यानंतर आम्ही अगोदरच आमचे जे प्रमुख मार्गदर्शक आहेत मंडळाचे शैलेश फणसे यांचे जे जे स्कूल ऑफ आर्ट्स आहेत ना, त्याच्यामध्ये तिकडचे गोल्ड मेडलिस्ट आहेत ते, फार अगोदर त्यांचं झालेलं आहे, मग आता त्यांचे बिझनेस त्याच्यामधलाच संबंधित बिझनेस आहे, त्यांना आम्ही परीक्षक म्हणून नेमलं आणि त्यांनी सिलेक्ट केला तो लोगो. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं कशा-कशा गोष्टी आहेत, कशा सिलेक्ट केल्या जातात. आम्ही बिलकुल इंटरफिअर नाही केलं. आम्हाला आवडलेले भरपूर अजून पण होते त्याच्यात. पण आम्ही त्यांनी सांगितलं तोच आम्ही सिलेक्ट केला. आम्ही त्याच्या व्यतिरिक्त नाही. असा हा 60व्या वर्षाचा जो लोगो आहे, हा पण ह्या वर्षीचा आम्ही स्पेशल सगळीकडे हायलाईट केला आहे. मग तो असणार आहे जिकडे-तिकडे. जसं त्याचा फ्लॅग बनवला आहे आम्ही, त्या फ्लॅगवर आहे आगमनाला, विसर्जनाच्या वेळेला, टी-शर्टवर असणार आहे. जे आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही टी-शर्ट देणार आहोत, त्याच्यावर तो असणार आहे. तर हा एक फारच म्हणजे ती गोष्ट.
सर, यंदाचं गणेश मंडळाचं हे 60वं वर्ष आहे, तर तुम्ही सोशल मीडियाद्वारे लोकांना काय सांगाल?
सोशल मीडियाद्वारे आम्ही पोहोचवण्याचा पण प्रयत्न करत असतो. कारण का हे सगळं जे ज्येष्ठ नागरिक असतात, त्यांना ते कुठे जाऊ शकत नाहीत. त्यांना घर बसल्या त्यांनाही दर्शन मिळावं, दोन्ही आरती मिळाव्या, दुपारची आणि संध्याकाळची. तर ह्यासाठी आम्ही ते आपल्या टीव्हीच्या माध्यमातून एक आम्हाला चॅनल दिलं जातं. त्या चॅनलवर पूर्ण 24 आवर्स लाईव्ह आहे. पुन्हा आपलं ह्या वर्षी म्हणजे गेली 3 वर्ष आपण रेल्वेमध्ये जे रेल्वेज आहेत आपली डहाणूपर्यंत, इथून कर्जतपर्यंत, चर्चगेट, ह्या ज्या ट्रेनमध्ये आपल्या गणपतीचं लाईव्ह दिसणार आहे. शिवाय जिथे जिथे जितके मुंबईतले स्टेशन्स आहेत, रेल्वे स्टेशन्स आहेत, त्या रेल्वे स्टेशनच्या तिकीट काउंटरच्या बाजूला एक TV screen असते. त्या TV स्क्रीनवर सुद्धा आपलं लाईव्ह दिसणार आहे. आणि मागे 1-2 वर्ष आता आमचा जिओ सिनेमा आहे, त्यांनी आरती आमची लाईव्ह केली होती. जशी ते जिओ सिनेमा तुळजापूरची, शिर्डीच्या साईबाबाची, अष्टविनायक, सिद्धिविनायकची करतात, तशी आमचीसुद्धा ते लाईव्ह करतात. ह्या वर्षी पण त्यांचं आमचं बोलणं चालू आहे.
ओके.
तर तशा प्रकारे आम्ही लोकांपर्यंत जास्तीत जास्त ते पोचवू शकतो, जे येऊ शकत नाही ज्यांना दर्शन आपलं अंधेरीचा राजाचा घरून मिळू शकतं. आणि आमचं यूट्यूब स्वतःचं आहे, चॅनलवर पण आमचं चालू असतं.
ओके.
तर जगभरात लोक बघतात, येऊ शकत नाहीत ते, आणि अशा प्रकारे त्याचा आशीर्वाद घेतात.
सर, आमच्या कार्यक्रमात तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद.
आपले फार आभार की आपण आम्हाला हा मौका दिला तुमच्या चॅनलवर येऊन आम्हाला आमच्या मंडळाला तुमच्यापर्यंत पोचवायचं, त्यावर तुमचंही फार फार आभार आहे.
Awaaz India Mumbai channel की ओर से Ganpati Bappa Morya. हर घर में जब बाप्पा विराजते हैं तो उनकी आराधना में बस एक ही भावना होती है, भक्ति, सौंदर्य और सेवा. इस वर्ष आइए अपनी भक्ति को महाराष्ट्र भर के साथ बांटे.
आवाज इंडिया टीवी लाया है घर घर बाप्पा घर घर सजावट कॉन्टेस्ट. चाहे आपका घर हो या मोहल्ले का मंडल, अगर आपने बप्पा के लिए सजाए हैं कुछ खास तो बस उसका वीडियो हमें भेजिए. सर्वश्रेष्ठ सजावट करने वाले को मिलेगा आवाज इंडिया की तरफ से सम्मान और आकर्षक पुरस्कार. तो आज ही भेजिए अपने गणपति डेकोरेशन का वीडियो इस नंबर पर 8828809648 और साथ में अपना नाम, इलाका और मंडल का नाम भी जरूर लिखें. आपका वीडियो दिखेगा आवाज इंडिया मुंबई चैनल पर और हो सकता है अगला विजेता आप ही बने. सिर्फ यही नहीं, हम आपके प्यारे बप्पा के आगमन से लेकर विसर्जन तक की पूरी यात्रा को अपने आवाज इंडिया टीवी चैनल पर 24/7 दिखाएंगे. तो देर किस बात की है, गणेशोत्सव 2025 में बनिए मुंबई की भक्ति सजावट की पहचान. आवाज इंडिया मुंबई, आपकी आवाज आपके बप्पा के साथ.